असतो. आणि लक्षात घ्या, तर जिथं आदिवासी लोकसंख्या किंवा जिथं अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या पन्नास टक्केचे
सर सभापती सभापती राजीनामा.
सभापती राजीनामा जिल्हा परिषदेकडे देतो आणि उपसभापती राजीनामा कोणाकडे देतो, तर सभापती यांच्याकडे राजीनामा देत असतो. यात आपण राजीनाम्याची काय थिअरी बघितली. ठीक आहे. त्यानंतर आता आपण अविश्वास ठरावाकडे आणतो. तर जो महाराष्ट्र शासनाचा अधिनियम आहे पंचायत समिती जिल्हा परिषद अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, ते एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमातील कलम कोणतं, कलम बहात्तर. या बहात्तर कलमानुसार काय केलं जाऊ शकतं, सभापती आणि उपसभापतीवरती काय केला जाऊ शकतो, अविश्वास ठराव केला जाऊ शकतो. कोणत्या कलमानुसार, बहात्तर कलमानुसार. आणि बहात्तर कलम कशातलं आहे, तर जो अधिनियम आहे महाराष्ट्र राज्य शासन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम आहे एकोणीसशे एकसष्टचा, त्या एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमातील कलम बहात्तर या कलम बहात्तर नुसार काय केला जाऊ शकतो, सभापती आणि उपसभापतीवरती काय केला जाऊ शकतो, अविश्वास ठराव, अविश्वास ठराव काय केला जाऊ शकतो, तर दाखल केला जाऊ शकतो. ठीक आहे, समजलं. आता अविश्वास ठराव का दाखल केला जाऊ शकतो, तर कलम बहात्तर नुसार अविश्वास ठराव दाखल केला जाऊ शकतो. आता अविश्वास ठराव दाखल तर केला जाऊ शकतो, पण याच्यासाठी मत किती असायला पाहिजे, किती मतांद्वारे हा अविश्वास ठराव दाखल केला जाऊ शकतो, तर किती, तर त्याच्यासाठी खास जो प्राकृतिक सभा असते, जी जिल्हा अधिकाऱ्यांसमोर जी सभा भरवली जाते, या सभेमध्ये दोनच तीन सदस्य आहेत, म्हणजे किती, तर बहुसंख्य जर दहा सदस्य असतील तर सहा सदस्यांनी जरी त्याच्यावरती अविश्वास ठराव दाखल केला तरी तो पारित होऊ शकतो, सभापती रद्द, सभापती पद आहे हे काय होऊ शकतं, रद्द होऊ शकतं. असा अविश्वास ठराव आता आपण समजून घेतला. ठीक आहे, समजलं. तर आता आता आपण पुढे बघू, यांची यांना काढून केव्हा टाकलं जातं, जेव्हा ते त्यांच्या पदावर असतात तर हे पदावरून काढून केव्हा टाकलं जाऊ शकतं, त्याला चार पाच कारण आहेत. केव्हा, तर कलम त्र्याहत्तर नुसार त्यांनी जर काही गैरप्रकार केलं, कलम बहात्तर नुसार अविश्वास ठरावाद्वारे काढू शकतात, कलम त्र्याहत्तर नुसार पण काढून टाकलं जाऊ शकतं सभापती पद आणि उपसभापती यांना. कलम त्र्याहत्तर मध्ये कलम त्र्याहत्तर मध्ये काय सांगितलं गेलंय, जो भारतीय किंवा महाराष्ट्र राज्य शासन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम आहे एकोणीसशे एकसष्ट, त्याच्या कलम त्र्याहत्तर मध्ये काय सांगितलं गेलंय, का बरं काढून टाकलं जाऊ शकतं, त्याला पदावरून का बरं काढून टाकलं जाऊ शकतं, तर का त्याच्यासाठी काय कर्तव्य कर्तव्य दक्षता कमतरता, म्हणजे काय त्यांचं जे कर्तव्य आहे सभापती आणि उपसभापती यांचं काय जर कर्तव्य आहे, हे कर्तव्य जर त्यांनी पाळलं नाही तर त्याला कलम त्र्याहत्तर नुसार काय केलं जाऊ शकतं, काढून टाकलं जाऊ शकतं जर कर्तव्यात कमतरता असेल तर. त्यानंतर अजून एक महत्वाचं काय का गैरवर्तवणूक, जर एखादा सभापती आणि उपसभापती त्याच्या कामाच्या बाबतीत जर गैरवर्तवणूक करत असेल तर त्या गैरवर्तवणुकीद्वारे पण त्यांना या कलम त्र्याहत्तर नुसार काय करू शकतं, काढून टाकलं जाऊ शकतं. या दोन महत्वाच्या गोष्टी. तसंच असमर्थ, जर काय झालं what happened, हसू आलं का आमच्यावरती का? ठीक आहे, चालेल, ठीक आहे. ते हसल्यानंतर माझं जे शिकवणं असतं ते डिस्ट्रॉय होतं ना, मग समजत नाही ना. ठीक आहे, तर आपण आपल्या आपल्या कामाकडे किंवा आपल्या लेक्चरकडे फोकस करू. काय कलम त्र्याहत्तर नुसार काय असमर्थता, गैरवर्तन आणि त्याची कर्तव्य दक्षता जर चुकीचे असं कर्तव्य जर पाळलं नसेल तर त्याला या कलम त्र्याहत्तर नुसार काय केलं जाऊ शकतं, काढून टाकलं जाऊ शकतं. कोणाला? पंचायत समितीचा जो सदस्य म्हणजे सभापती असतो किंवा उपसभापती असतो त्याला या कलम त्र्याहत्तर नुसार काय केलं जाऊ शकतं, काढून टाकलं जाऊ शकतं. ठीक आहे, समजलं? ठीक आहे. त्यानंतर आता आपण नेक्स्ट वळू तर घ्या इथं ते बाबतींबाबत या हे कलम त्र्याहत्तर नुसार सभापती आणि उपसभापती यांना पण काढून टाकलं शकतं. समजलं? आता काय तीन गोष्टींद्वारे कामात चूक असेल किंवा गैरवर्तन असेल किंवा तो काम करण्यास असमर्थ असेल, हे दोन गोष्टी, हे दोन कलम तुमच्या लक्षात असलं पाहिजे. याच्याद्वारे काय अविश्वास ठराव दाखल केला जाऊ शकतो, याच्याद्वारे काय केलं जाऊ शकतं तर काढून टाकलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण सभापतीचे कार्य, आता काय कार्य असेल सभापतीचे, काय कार्य आहे ते आता आपण समजून घेऊ. आता सभापतीचे कार्य काय आहे यात आपण थोडक्यात समजून घेऊ. काय का जे पंचायत समितीतील सदस्य समिती आहे, पंचायत समितीतील सदस्याचं काय समितीचं काय अध्यक्षपद भूषवणे हे त्याचं कार्य आहे. तिथला तो पंचायत समितीतील सदस्यांचा काय तो अध्यक्ष असतो, हे त्याचं कार्य पार पाडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काय पंचायत समितीत विविध अधिकाऱ्यांकडून कामाचा अहवाल मागवायचा किंवा हिशोब व इतर आवश्यक कागदपत्र मागवण्याचा अधिकार आहे. काय पंचायत समितीमधील असलेल्या विविध कामं, योजना यांचा हिशोब किंवा त्यांचा अहवाल मागवण्याचा अधिकार कोणाला आहे तर सभापती यांना आहे. हा त्यांचा काय आहे, एक कार्य आहे किंवा अधिकार आहे. ठीक आहे, समजलं? काय एक अध्यक्षपद भूषवणं आणि पंचायत समितीमधील असणाऱ्या विविध कामांचा अहवाल मागवणे, त्या कामाच्या अहवालावर बोलणी करणे किंवा त्या कामाच्या अहवालाचं निदर्शन करणे, बरोबर, पडताळणी करणे हे काय सभापतीचं काय आहे तर कार्य आहे. ठीक आहे, समजलं? त्यानंतर अजून काय का जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेने सुरू केलेले विविध विकास प्रकल्प असतात, जे काय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेने सुरू केलेले विविध विकास प्रकल्प योजना असतात, हे गावोगावी राबवणे किंवा याची अंमलबजावणी करायला लावणे, ग्रामसेवक म्हणा किंवा सदस्यांना म्हणा अंमलबजावणी करायला लावणं, हे पण त्याला काय आहे अधिकार आहे, त्याचं कार्य आहे. ठीक आहे, समजलं? आता त्यानंतर अजून पुढे काय आहे तर पंचायत समितीचं मालमत्ता तपासण्याचा देखील अधिकार आहे. काय जी पंचायत समितीला मालमत्ता असते, अनेक योजना येतात पंचायत समितीमध्ये, बरोबर, शिवणकाम योजना असो किंवा इतर योजना असो, शेत शेताच्या बाबतीत योजना असो, तर या सगळ्या योजना तपासण्याचा अधिकार कोणाला आहे सभापतींना आहे पंचायत समितीमधील असणाऱ्या सर्व योजनांचा. ठीक आहे, समजलं? तर हे काय अधिकार आणि कार्य सभापतींना देण्यात आलेले आहे. आता एक लक्षात घ्या, पंचायत समितीच्या सभा. आता पंचायत समितीच्या सभा, आता या सभांमध्ये काय आहे महत्वाचं, या सभा काय कोणकोणत्या सभा असतात, तर जो अधिनियम आपण बघितला काय एकोणीसशे एकसष्टचा अधिनियम आहे महाराष्ट्र राज्य शासनाचा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद एकोणीसशे एकसष्ट हा अधिनियम आहे. आता या अधिनियमानुसार पंचायत समिती अनेक काय समित्या गठीत केल्या गेलेल्या आहेत. कोणत्या कलमानुसार, तर एकशे सतरा कलमानुसार काय अनेक समित्या गठीत केल्या गेलेल्या आहेत पंचायत समितीवर. आता एक लक्षात घ्या का काय सांगितलंय काही सभांमध्ये, पंचायत सभेमध्ये जर सभा जर झाल्या तर या सभांमध्ये काय दोन महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये. कोणत्या कलमानुसार सांगितलंय, तर कलम एकशे सतरा नुसार सांगितलं. जसं आपण महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये बघतो काय, जर ग्रामपंचायतीमध्ये सभा घेतली तर याच्यामध्ये किती महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये, तीन महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये.
तीन.
तसं पंचायत समितीमध्ये सभांमध्ये किती महिन्यापेक्षा अंतर असू नये, दोन दोन महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये पंचायत समितीच्या.
चार.
ठीक आहे, समजलं?
हो.
हां. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काय आहे, प्रत्येक महिन्यास काय आहे पंचायत समितीची एक किमान बैठक होणे गरजेचं आहे. काय पंचायत समितीचे सदस्य आहेत, जसं आपण ग्रामपंचायतीचं बघतो काय ग्रामपंचायतीला प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य दर महिन्याला एक काय सभा होणे गरजेचं आहे. तसंच पंचायत समितीला पण काय पंचायत समिती सदस्य दर महिन्याला एक सभा होणे गरजेचे आहे. ठीक आहे, समजलं? आता या आता आपण काय बघतोय सभांच्या बाबतीत बघतोय. आता ज्यात महत्वाचं काय आहे सभांमध्ये, तर आता ते लक्षात घ्या. काय पंचायत समिती एखाद्या सदस्याला परवानगीशिवाय सतत जर काय पंचायत समितीमध्ये जर एखादा सदस्य परवानगीशिवाय सतत जर तीन महिने जर गैरहजर जर राहिला तर त्याचं काय पंचायत समिती पद काय होऊ शकतं, रद्द होऊ शकतं. हे अतिशय महत्वाचं आहे. काय पंचायत समिती सदस्य सतत जर तीन महिने जर गैरहजर राहू राहू राहिला तर त्याचं काय पंचायत समिती पद काय सदस्य पद काय होऊ शकतं, रद्द होऊ शकतं. ठीक आहे, समजलं? आता हे काय सभांमधील महत्वाच्या गोष्टी. आता हिशोब तपासणी, आता हिशोब तपासणी लक्षात घ्या. आता हिशोब तपासणी याच्यामध्ये काय आहे तर पंचायत समितीचे हिशोब तपासणी कोण करतात, कदाचित प्रश्न येऊ शकतो का पंचायत समितीची हिशोब तपासणी कोण करतात, तर कोण करतात माहिती आहे का कोणाला?
नऊ.
नाही माहिती, प्लीज तू सांग.
जिल्हाधिकारी.
तर कोण करतात, महालेखापाल करतात. कोण करतात, तर महालेखापाल हे काय करतात, पंचायत समितीची हिशोब तपासणी करतात. आता हे नाव तुमच्या डोक्यात राहिलंच पाहिजे. पंचायत समितीची हिशोब तपासणी कोण करतात, तर महालेखापाल हे काय करतात, पंचायत समितीची हिशोब तपासणी करतात. ठीक आहे, समजलं? आता पंचायत समिती, आता आपण काय बघितलं या लेक्चरमध्ये, तर पंचायत समिती, उपसभापती, सभापती, बरोबर. आता नेक्स्ट नेक्स्ट टॉपिककडे बघू. आता काय बघू आपण, गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी कोण असतो?
हा पंचायत समितीचा कोण असतो?
सचिव.
बरोबर. आपली पेनाची शाई जरा कमी झालेली आहे, पण तुम्ही समजून घ्या. नाव दिसतंय ना?
हो.
ठीक आहे. याला शॉर्ट फॉर्म मध्ये काय म्हणतात?
व्हिडिओ.
ठीक, समजलं? कोण असतो? पंचायत समितीचा काय असतो? सचिव असतो. त्याला काय म्हणतात? बीडीओ असं म्हणतात. म्हणजे काय? ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असं त्याला म्हटलं जातं. ठीक आहे. ब्लॉक म्हणजे काय? तालुका स्तरावर काय असतात? ब्लॉक असतात, बरोबर. ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असं त्याला म्हटलं जातं. आता गट विकास अधिकारी हा काय असतो? नजीकचा नियंत्रण कक्ष असतो. याच्यावर नियंत्रण कोणाचं असतं? तर जिल्हा परिषदेचं नियंत्रण असतं. कोणाचं असतं? जो मुख्य कार्यकारी अधिकारी असतो याचं कोणावर नियंत्रण असतं? तर बीडीओवरती नियंत्रण असतं. जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे कोण? तर सीईओ. सीईओ समजलं? सीईओ म्हणजे कोण? तर मुख्य कार्यकारी अधिकारी, बरोबर. ठीक आहे. याचं नियंत्रण या गट विकास अधिकाऱ्यावर असतं. आता एक लक्षात घ्या, ही तरतूद कशी दिलेली आहे? ही तरतूद का प्रत्येक पंचायत समितीवरती एक बीडीओ असायला पाहिजे, बरोबर, गट विकास अधिकारी असायला पाहिजे. तर ही तरतूद कशी दिली आहे? तर जे आपण इतक्यात बघा म्हटलं, महाराष्ट्र जिल्हा परिषद अधिनियम किंवा पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट याच्या कलम कितीनुसार? कलम सत्त्याण्णव नुसार सांगितले काय? प्रत्येक पंचायत समितीवरती काय असलं पाहिजे? एक गट विकास अधिकारी असला पाहिजे. कोणत्या कलमानुसार सांगितलं? तर कलम सत्त्याण्णव नुसार. कोणत्या? तर कलम सत्त्याण्णव नुसार काय सांगितलं गेलंय? प्रत्येक ठिकाणी काय असलं पाहिजे? एक बीडीओ असलं पाहिजे. आता हा अधिनियम आहे, लक्षात घ्या. कोणता? महाराष्ट्र राज्य शासन पंचायत समिती व जिल्हा परिषद अधिनियम एकोणीसशे एकसष्ट. हे एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमातील हे कलम आहेत. आपण जे बी कलम बघत आलो, बरोबर, सत्तावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, सत्तावन्न, बरोबर, त्र्याहत्तर, हे काय हे कलम बघितलं असेल, हे कशातले कलम आहेत? हे अधिनियमातले कलम आहेत, बरोबर, एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमातले. तसंच हे काय सत्त्याण्णव कलम पण कशातलं आहे? एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमातलंच हे कलम आहे. त्याच्यानुसार काय सांगितलं गेलंय का प्रत्येक तालुका स्तरावर काय असेल? एक गट विकास अधिकारी असेल. ठीक आहे, समजलं आता तरतूद.
हो.
त्याच्यानंतर आता पुढं निवड. आता निवड कशी होते कोणी सांगू शकतं का? गट विकास अधिकाऱ्याची निवड कोणत्या परीक्षेमधून होते?
स्पर्धा परीक्षा.
हा, आपण स्पर्धा परीक्षा अनेक प्रकारची आहेत ना. हा, M P S C मधून निवड होते.
M P S
खरंच
U P S C.
M P S C मधूनच होते ना मग?
हा
हा, मग तू upsc कडे झाली. मी खरंच विचारत हो, खरंच सांग ना मग तू.
M P S C मधूनच.
बीडीओची तिकडून थोडीच ना होते,
नाही नाही,
हो सर.
upsc थ्रू होती.
ऐका, लक्षात घ्या, जी एम पी एस सीची परीक्षा म्हणूनच बीडीओची निवड होत असते आणि सीईओ असतो. हा काय असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. हा I S लेवलचा माणूस असतो. जिल्हा परिषद जो सीईओ असतो त्याची निवड कुठून होते? upsc मधून होते, कारण की तो I S असतो. आणि हा काय असतो? गट विकास अधिकारी असतो, ब्लॉक डेव्हलपमेंट. तालुका स्तरावरचे जेवढे अधिकारी असतात हे कुठून येतात?
एम पी एस सी मधूनच येतात, कारण की महाराष्ट्राला तालुका स्तरावर सभा दिलं, पण जे जिल्हा स्तरावरचे जे लेवल जिल्हा लेवलचे जे अधिकारी असतात, जसे आपण I P S म्हणतो, I A S म्हणतो, हे काय असतं जिल्हा पातळीवर वरिष्ठ अधिकारी असतात, यांची जी जिल्हा लेवलचे अधिकारी असतात यांची निवड कोण होते तर यू पी एस सी मधून होते, बरोबर.
M P S C मधून.
जसे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, हे दोन लक्षात असले पाहिजे. गट विकास अधिकारी एम पी एस सी मधून निवडले जातात आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कशामधून निवडले जातात तर यू पी एस सी मधून निवडले जातात. ठीक आहे, C O, U P S C, B D O, M P S C.
M P S.
ठीक आहे, समजलं आता कशातून निवडले जातात तर एम पी एस सी मधून निवडले जातात.
हो. M P S C मधून.
ठीक आहे, समजलं आता. त्याच्यानंतर आता आपण पुढे बघू काय का आता आपण तर बघितलं का त्यांची निवड ही एम पी एस सी मधून होत असते. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या का नेमणूक, आता नेमणूक कोण करू शकतं तर महाराष्ट्र शासन करतं नेमणूक. यांची नेमणूक जर एखाद्या ठिकाणी तालुका स्तरावर द्यायचं असेल परीक्षा त्याची एम पी एस सी मधून होते, पण जर त्याला नेमणूक द्यायची असेल तर कोण देतं नेमणूक? महाराष्ट्र शासन नेमणूक देत असतं गट विकास अधिकारी. ठीक आहे, त्याच्यानंतर आता गट विकास अधिकाऱ्याचे कार्य काय असतात, गट विकास अधिकारी काय करू शकतो, बरोबर ना. आता त्याचे कार्य आपण समजून घेऊ, काय कार्य असतं तो तो पंचायत समितीचं काय असतो आपण मग सांगितल्याप्रमाणे काय असतो, सचिव असतो. ठीक आहे, आता हा सचिव असतो तो काय करू शकतो, जो मुख्य प्रशासकीय अधिकारी आहे, मुख्य प्रशासकीय अधिकारी जे कामं काढतात, जे अंमलबजावणी कामं असतात, योजना असतात, जिल्हा परिषदेकडून ज्या योजना असतात, कामं असतात, त्याची अंमलबजावणी कोण करतो, बीडीओ करत असतो. मुख्य कार्यकारी अधिकारी ज्या योजना काढतो त्याची अंमलबजावणी कोणाला करावं लागते तर बीडीओला करावं लागते, गट विकास अधिकारी यांना करावं लागते. ठीक आहे, समजलं आता. त्याच्यानंतर अजून काय का पंचायत समितीच्या वर्ग तीन व वर्ग चार मधील कर्मचाऱ्यांची रजा मंजूर करतो. काय पंचायत समितीमधील वर्ग तीन आणि वर्ग चार काय जे कामाला नोकरदार वर्ग असतात, बघा तुम्ही कधीतरी गेला असता पंचायत समितीला, तिथं लिहिलेलं असतं वर्ग तीनचे कर्मचारी, वर्ग चारचे कर्मचारी, तरी वर्ग तीनचे आणि कर्मचारी वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची रजा मंजूर करण्याचं काम कोण करत असतो तर बीडीओ करत असतो. उदाहरणार्थ लक्षात घ्या, जे ग्रामसेवक असतात, ग्रामसेवकचे पण रजा कोण मंजूर करतो, बीडीओच करतो, कारण की ग्रामसेवक पद कशामध्ये येतं, वर्ग तीन आणि चार मध्ये येतं ग्रामसेवक पद. ठीक आहे, समजलं. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या पुढे काय आहे तर पंचायत समिती सभांना उपस्थित राहून विरुद्ध उत्तर देतो. म्हणजे काय लक्षात घ्या का आपण जसं बघितलं ग्रामपंचायतीमध्ये ज्या ग्रामसभा होतात त्या ग्रामसभा लिहून काम कोण करतो, ग्रामसेवक करतो. अनेक विषय मांडतात लोक, विषय मांडतात, ते विषय लिहून घ्यायचे, त्याच्यावर उपाययोजना करायचं, त्याचं सगळं वृत्त उत्तर म्हणजे एक प्रोसिडिंग वही राहते, एक प्रोसिडिंग रजिस्टर राहते, प्रोसिडिंग रजिस्टर लिहिण्याचं काम कोण करतो, ग्रामसेवक करतो ग्राम पातळीवर. तसंच तालुका स्तरावर ज्या पंचायत समितीच्या सभा होतात या सभांचं वृत्त वृत्त उत्तर शब्द जरा अवघड आहे की पंचायत समितीच्या सभा भरल्या जातात, या सभा लेखनाचं काम कोण करतं तर बीडीओ करत असतो. ठीक आहे, समजलं आता. त्यानंतर काय तर पंचायत समितीच्या अनुदानामधून रक्कम काढणे व त्यांचं वाटप करण्याचं काम कोण करतं तर हा बीडीओच करत असतो. पंचायत समितीत अनेक अनुदान येतात, अनेक योजना येतात.
अनेक योजना येतात आणि अनेक अनुदान येतात. अनेक योजना आणि अनुदान यांचं वाटप करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर बीडीओला आहे.
Video.
ठीक आहे, समजलं. आता हे पण त्याचं एक महत्वाचं कार्य आहे. त्यानंतर अजून एक लक्षात घ्या का जे विकास कार्यक्रम असतात, जे विकास कार्यक्रम असतात याचा आदेश ग्रामपंचायतीला कोण देत असतात? तर बीडीओच देत असतात. ठीक आहे, समजलं. आता आता याच्यात महत्वाचं काय आहे? गट विकास अधिकाऱ्याचं कार्य किंवा अधिकारांबाबत काय महत्वाचं आहे? तर जे जिल्हा परिषदेवरील काही योजना असतात किंवा ज्या पंचायत समितीवरील काही योजना असतात, याच्यात दोन ज्या योजना राबवण्याचं काम मग कशा बाबतीत योजना असतील, ज्या कृषी संदर्भात असतील, पशुसंवर्धन विकास संदर्भात असतील किंवा दुग्ध विकास, ठीक आहे, काय कृषी संवर्धन, दुग्ध विकास किंवा पशुसंवर्धन किंवा समाज कल्याण, शिक्षणता किंवा अस्पृश्यता निर्मूलन निर्मूलन या आदी विषयांचा समावेश किंवा अधिकार कोणाकडे दिलेले आहे? तर जो बीडीओ असतो, गट विकास अधिकारी असतो, याच्याकडे दिलेला असतो. म्हणून बघा आपली कोणती पण माणसं कोणती योजना आली का पंचायत समितीला पहिले घालतात तिथं कागदपत्र देण्यासाठी, बरोबर का नाही? त्याच्यामुळे या सर्व योजनांचा आढावा घेण्याचा किंवा राबवण्याचं काम कोण करत असतो? तर हा गट विकास अधिकारी करत असतो. गट विकास अधिकारी मीन्स कोण? बीडीओ. बीडीओ याचा फुल फॉर्म काय?
Block development.
Okay, समजलं? समजलं का?
हो.
हा, ठीक आहे. तर हे लिहून घ्या, लिहिलं का? त्यानंतर आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत? तर जिल्हा परिषद किंवा सरपंच समिती. आता जी सरपंच समिती असते तिच्या सरपंच समितीवरती पण अधिकारी कोण असतो? तर हा बीडीओच असतो. ठीक आहे, समजलं? त्यानंतर आता लक्षात घ्या, आपण आता जिल्हा परिषदेकडे वळू. जिल्हा परिषद सदस्य इतक्यात मी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य हा केव्हा तयार होतो, किती लोकसंख्या मागे असतो जिल्हा परिषद सदस्य?
चाळीस हजार. सगळं बरोबर.
बरोबर. जिल्हा परिषद आपण समजून घेऊ. आता जिल्हा परिषद हा काय पंचायत राज्यव्यवस्थेचा सर्वात वरिष्ठ एक भाग आहे. पंचायत राज्यव्यवस्था किती टप्प्यांत विभागली गेली? तीन टप्प्यात.
तीन.
काय, एक ग्रामपंचायत, एक पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद.
झिरो.
तर हा जिल्हा परिषद हा काय पंचायत राज्यव्यवस्थेचा एक वरिष्ठ भाग आहे, म्हणजे उच्च पातळीवरचा भाग आहे, बरोबर? उच्च पातळीवर राहून काम करत असतो. आता एक लक्षात घ्या, तरतूद. आता तरतूद म्हणजे इतक्यात आपण काय बघितलं, भारतीय सॉरी जो महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आहे, त्याच्या एकोणीसशे एकसष्टच्या कलम सत्त्याण्णव नुसार कसे आहे आहे, बरोबर. तसंच जिल्हा परिषद असावी, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद असावी हे कोणत्या कलमानुसार सांगितलंय? तर कलम सहा नुसार सांगितलं. कोणत्या?
सहा.
जो एकोणीसशे एकसष्टचा अधिनियम आहे त्याच्यातील कलम सहा नुसार काय सांगितलं गेलंय? तर जिल्हा परिषद असेल. ठीक आहे, कोणत्या कलम एकोणीसशे जो अधिनियम आहे एकोणीसशे एकसष्टचा त्याचा कलम सहा नुसार काय सांगितलं गेलं काय एक जिल्हा परिषद असावी अशी तरतूद सांगितली गेलेली आहे. ठीक आहे, लिहिलं का? त्यानंतर आता लक्षात घ्या, ही तरतूद सांगितली आहे. आता याची रचना कशी काय असेल, जिल्हा परिषदेची रचना कशी काय असेल, तर जिल्हा परिषद गटातील किती सरपंच असतात, तर एकूण सॉरी तर या जिल्हा परिषदेची तरतूद आपण बघितली. आता सध्या राज्यात किती जिल्हे आहेत आपल्याला माहित आहे, किती जिल्हे आहेत, किती आहेत, छत्तीस जिल्हे. आणि जिल्हा परिषदेची संख्या किती आहे, बरोबर, किती छत्तीस जिल्हे आहेत. आणि जिल्हा परिषदेची संख्या किती आहे, चौतीस जिल्हा परिषद आहे, चौतीस जिल्हा परिषद आहेत. ठीक आहे, समजलं आता. त्यानंतर आता आपण महत्वाचं म्हणजे काय का आता लक्षात घ्या का याच्यामध्ये दोन यांची तफावत आढळते, बरोबर. आता दोन यांची तफावत आढळते तर कोणते दोन जिल्हे आहेत त्याला जिल्हा परिषद नाही, कोणी सांगू शकतं का? कदाचित प्रश्न येऊ शकतो का कोणते दोन जिल्हे असे आहेत का त्यांना जिल्हा परिषद नाही, कोणते आहेत?
जिल्हा परिषद मुंबई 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 उपनगर.
हा नाही, हा आणखी ठीक आहे, एक काय मुंबई शहर आणि एक काय मुंबई उपनगर, हे काय आहेत त्यांना जिल्हा परिषदा नाही आहेत, हे तुमच्या आता डोक्यात ठेवा. ठीक आहे, तर हे का का बरोबर नाही, कारण की हे पूर्वीपासूनच काय होते, एक नागरी भाग होते. नागरी भाग म्हणजे काय, कारण की हे पूर्वीपासूनच सुसज्ज असे भाग होते, त्याच्यामुळे तिथं काय जिल्हा परिषद, कारण की तिथं खेड्यांचं प्रमाण जास्त नाही, बरोबर, त्याच्यामुळे तिथं जिल्हा परिषद निर्माण झाल्या नाही. आता नाशिक सारखा जिल्हा घ्या, इथे खेड्यांचं प्रमाण भरपूर आहे, पालघर सगळ्या ठिकाणी खेड्यांचं प्रमाण आहे, पण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर याच्यामध्ये खेड्यांचं प्रमाण आहे का, तर नाही. त्यामुळे काय दोन ठिकाणी काय आहे, जिल्हा परिषद नाही आहे. त्याच्यामुळे काय छत्तीस जिल्हे जरी असले तरी चौतीस जिल्हा परिषद आहेत, कारण की मुंबई उपनगर आणि मुंबई शहरामध्ये काय जिल्हा परिषद नाही. ठीक आहे, समजलं आता. आता मुंबई जिल्हा परिषदेची रचना कशी असते किंवा इथं जे सदस्य निवडून जातात, तर जिल्हा परिषदेवरती सदस्य निवडून जातात, यांची निवड कशी होते, प्रत्यक्षरित्या निवडणूक होते, बरोबर. प्रत्येक व्यक्ती जातो जिल्हा परिषद निवड जिल्हा परिषद सदस्य निवडून देण्यासाठी, बरोबर. आणि कमीत कमी एका जिल्हा परिषदेमध्ये किती जिल्हा परिषद सदस्य असतात कोणाला माहित आहे का, किती असतात, किती असतात नाही माहिती का? कमीत कमी पन्नास जिल्हा परिषद सदस्य असतात ते पंच्याहत्तर पर्यंत असतात. याच्यामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य म्हणजे इतके एका जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद सदस्य असतात, किती, कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त पंच्याहत्तर जिल्हा परिषद सदस्य असतात. ते मिळून काय होते, जिल्हा परिषद तयार होते. हे आपण काय बघितलं, कशी संख्या बघितली, जिल्हा परिषद सदस्यांची संख्या बघितली, बरोबर. आता आपल्याकडे कोण होते तर विनायक माळकर होते, बरोबर. हे काय होते, जिल्हा परिषद सदस्य होते. ठीक आहे, त्यांची मिसेस रुपांजली विनायक माळकर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण जिल्हा परिषदेची संख्या बघितली, एवढी संख्या मिळून काय होते, एक जिल्हा परिषद तयार होत असते. ठीक आहे, समजलं. त्यानंतर आता लक्षात घ्या याची रचना आपण बघितली. त्यानंतर आता महिलांसाठी किती आरक्षण आहे, महिलांसाठी जिल्हा परिषदेमध्ये किती आरक्षण आहे तुम्ही सांगू शकता का? पन्नास टक्के आरक्षण आहे. पंचायत राज्यव्यवस्थेमध्ये महिलांसाठी ग्राम स्तरावर, पंचायत समिती स्तरावर आणि जिल्हा परिषद स्तरावर किती आरक्षण आहे?
पन्नास
पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी आहे. ठीक आहे, समजलं? आता हे आपण काय आरक्षणाचं बाबतीत बघितलं. त्यानंतर आता निवडणूक पद्धत. निवडणूक पद्धत ही काय होते? प्रत्यक्ष होते. प्रौढ मत प्रौढ मतदार काय करतात? मतदान करत असतात, म्हणजे अठरा वर्षापुढील आहेत ते. आणि ही निवडणूक काय होते? गुप्त मतदान पद्धती. त्याला सांगून होते का का तुम्ही यालाच मतदान केलं? गुप्त आपल्या आपल्या मनानं आपण मतदान करत असतो, बरोबर. आणि ही निवडणुकीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? दर पाच वर्षांनी ही निवडणूक होत असते.
असते.
ठीक आहे, समजलं? आता ही काय निवडणुकीची बाबतीत बघितलं. आता सदस्यासाठी पात्रता, तर उमेदवार किती वर्ष पूर्ण असला पाहिजे जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी?
एकवीस.
किती?
वीस.
एकवीस वर्ष, बरोबर. किती वर्ष असला पूर्ण पाहिजे?
एकवीस.
तर एकवीस वर्षाचा उमेदवार पूर्ण असला पाहिजे जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी. त्यानंतर आता लक्षात घ्या का जो जिल्हा परिषदेचा कालावधी आहे हा किती मानला गेलाय? तर पाच वर्षाचा मानला गेलाय. ठीक आहे, समजलं? आता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद आता आपण याच्यात समजून घेऊ. अध्यक्ष का जिल्हा परिषद निवडून आलेल्या सदस्यांपैकी काय केला जातो? एक जिल्हा परिषद काय केला जातो? अध्यक्ष केला जातो. ठीक आहे, आणि एक उपाध्यक्ष पण केला जातो. काय प्रॉब्लेम आला का? नाही, ठीक आहे, समजलं? आता तर अध्यक्षपद कशात निवडलं जातं? जे जिल्हा परिषद सदस्य असतात त्यांच्याद्वारे काय केलं जातं? अध्यक्षपद निवडलं जातं. ठीक आहे, समजलं आता? आणि हे जे अध्यक्षपद निवडायचं असतं याचे पहिले काय केलं जाते? तीस दिवस आधी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर काय केली जाते? मिटिंग बोलवली जाते आणि या मिटिंगमध्ये काय केलं जातं? अध्यक्षपद निवडलं जातं. आता जसं आपण इतक्यात बघितलं, इतक्यात काय बघितलं तर तालुका स्तरावरील जो सभापती असतो याचा कार्यकाळ किती असतो?
पाच वर्ष.
वेडे, अडीच वर्षाचा.
अडीच वर्ष.
तर जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो?
अडीच वर्ष.
अडीच वर्षाचाच असतो. ठीक आहे, हे दोन्ही असे पद आहेत त्यांचा कार्यकाळ किती असतो? अडीच वर्षाचाच असतो. अपवादात्मक परिस्थितीत राज्य शासन काय करू शकतं? यांचा कार्यकाळ कमी जास्त करू शकतं. ठीक आहे, अपवादात्मक म्हणजे कोणता? जर त्याला नोकरीवरून काढून टाकलं तर त्याच्यावर अविश्वास ठराव दाखल केला तर तर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे जिल्हा परिषदेमधील सभापती सॉरी जिल्हा परिषद अध्यक्ष याचा कार्यकाळ किती असतो? अडीच वर्षाचा असतो. आणि पंचायत समितीतील सभापती उपसभापती असतो यांचा पण कार्यकाळ किती असतो? अडीच वर्षाचा असतो. तर ठीक आहे, आता आपण आजच्या लेक्चरमध्ये काय काय बघितलं? तीन टॉपिक महत्वाचे बघितले. काय बघितलं सांगा पटापट सांगा.
जिल्हा परिषद.
चार टॉपिक बघितले, चार टॉपिक बघितले. काय
जिल्हा परिषद
पुढं?
सभापती व उपसभापती, उपसभापती, गट विकास अधिकारी, गट विकास अधिकारी, पी डी ओ.
हा हा आणखी आणि अजून ठीक आहे. तर हे चार टॉपिक अतिशय महत्वाचे झाले. आपण त्यांचे कलम पण बघितले, कोणत्या कलमानुसार त्यांना ठेवलं जातं, कोणत्या कलमाचं तरतूद आहे, बरोबर. तर हे आपण सर्व बघितलं.
हो.
त्यांचं म्हणजे पद किती वर्ष असू शकतं हे आपण आजच्या लेक्चरमध्ये एकदम परफेक्टली समजून घेतलेलं आहे. तुर्तास आपण आजचं लेक्चर आपण थांबूया. पुढच्या लेक्चरमध्ये आपण कोण बघणार आहोत? सीओ बघणार आहोत. सीओ म्हणजे कोण?
सी ई
हां, मराठीत सांगा काय त्याला म्हणतात?
काय म्हणतात काय माहिती का?
C E O.
हा, मुख्य कार्यकारी अधिकारी. कोण? मुख्य कार्यकारी अधिकारी जो कशातून निवडला जातो तर तो U P S C मध्ये निवडला जातो.
U P S C मधून निवडला जातो.
तो I A S दर्जाचा माणूस किंवा तो व्यक्ती असते. ठीक आहे, समजलं?
हो.
तर मग तुर्तास आपण थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सीईओ समजून घेऊ.